हॅलो हॅलो हॅलो. या ठिकाणी मी आपल्या या टीम सचिन चाहते परिवार यांच्यावरती मी अनुभवलेले काही अनुभव पहिल्यांदाच या गीतातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नव्या कलाकारांची संधी आली सोन्याची, नव्या कलाकारांची संधी आली सोन्याची, संकल्पना ही सचिन दादांची. कला कोकणची बारुडाची टीम सचिन चाहत्यांची, कला कोकणची बारुडाची टीम सचिन चाहत्यांची, कला कोकणची बारुडाची टीम सचिन चाहत्यांची, कला कोकणची बारुडाची टीम सचिन चाहत्यांची. नव्या कलाकारांची संधी आली सोन्याची, नव्या कलाकारांची संधी आली सोन्याची, संकल्पना ही सचिन दादांची. कोकणची बारुडाची टीम सचिन चाहत्यांची, कला कोकणची बारुडाची टीम सचिन चाहत्यांची. पारंपरिक कला गुणांचं करण्याला संवर्धन, करण्याला संवर्धन, करण्याला संवर्धन. नवोदित बाळ गोपाळांना घेतलं सामील करून, घेतलं सामील करून, घेतलं सामील करून. असा विचार करून केलं स्वप्न हे साकार, असा विचार करून केलं स्वप्न हे साकार, जपली नाती ही जीवा भावाची. कोकणची बारुडाची टीम सचिन चाहत्यांची, कला कोकणची बारुडाची टीम सचिन चाहत्यांची. मुंबईच्या रंगमंचावर शो झाले हाऊस फुल, शो झाले हाऊस फुल, शो झाले हाऊस फुल. राधा कृष्णा ची जोडी साऱ्या लोकांना पाडी भुरळ, साऱ्या लोकांना पाडी भुरळ, साऱ्या लोकांना पाडी भुरळ. नव्हता कोणाला टावर रामजी पांगेरा वीर, नव्हता कोणाला टावर रामजी पांगेरा वीर, केली आठवण इतिहासाची. कोकणची भारुडाची टीम सचिन चाहत्यांची, कला कोकणची भारुडाची टीम सचिन चाहत्यांची. देवा विनंती एक तुम्हाला, ठेव सुखी या परिवाराला, ठेव सुखी या परिवाराला, ठेव सुखी या परिवाराला. सचिन दादांच्या कर्तृत्वाला फळ आलं हे मेहनतीला, फळ आलं हे मेहनतीला, फळ आलं हे मेहनतीला. कवी राजेश हे सांगे एक नवा कलाकार, कवी राजेश हे सांगे एक नवा कलाकार, साथ असावी अशा गुरूंची. कोकणची भारुडाची टीम सचिन चाहत्यांची, कला कोकणची भारुडाची टीम सचिन चाहत्यांची. नव्या कलाकारांची संधी आली सोन्याची, नव्या कलाकारांची संधी आली सोन्याची, संकल्पना ही सचिन दादांची. कोकणची भारुडाची टीम सचिन चाहत्यांची. आ कला कोकणची भारुडाची टीम सचिन चाहत्यांची. धन्यवाद.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं ना तर मायबाप रसिक प्रेक्षक हो, आज जर आपण सांगायला गेलं तर टीम सचिन चाहते परिवार हा निर्माण होण्याचं कारण जर आपण जर आज पाहिलं तर कोकणामधील नवोदित कलाकारांना पुढे आणण्याचं योगदान देण्याचं काम केलं आणि नवा कलाकारांचा हा कला आविष्कार आपण उघड्या डोळ्यांनी पाहिला आणि त्याच कलाकारांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होतोय. आपण जर मित्रांनो पाहिलं तर आता देखील आपण राजेश झिपले सरांचं आपण गीत पाहिलं, अगदी मगाच्या सत्रापासून आपण मान्यवरांचे बोलके शब्द ऐकत होतो, परंतु आता एखाद्या कवीची लेखणी जागी झाली आणि हे सेवा सदन अगदी फुलून झाले. म्हणजे एक मंत्रमुग्ध सेवा सदन आपण होताना पाहिलं. यानंतर पुन्हा एकदा मी सन्मान सोहळ्याच्या दिशेने वळतोय. आता ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून हे गाणं रचलं आणि अवघ्या प्रेक्षक वर्गाला, अवघ्या आपल्या कलाकार वर्गाला ज्यांनी मंत्रमुग्ध करून टाकलं ते सन्माननीय राजेशजी झिपले यांना विनंती करतोय, आपला या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी गंगारामजी गोलदार साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होईल. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवू द्या, कारण आपल्यातीलच एक कलाकार आपल्या लेखणीतून निर्माण झालेलं काव्य, एखादं गाणं आपल्याच कलाकारांसमोर मांडतोय आणि ते आपण उघड्या डोळ्यांनी ऐकतोय. कोणत्याही प्रकारची त्याला संगीताची साथ नसताना सुद्धा अवघ्या आपल्या कानामध्ये आणि हृदयापर्यंत स्वर पोचले जातात. त्यांचं देखील आपण स्वागत करूया. यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल अगदी गोड गळ्याचा गायक, ज्याच्याकडे आपण अवघ्या प्रेक्षक वर्गाला ज्यानं आपल्या गायनाच्या माध्यमातून आपलंच करून घेतलं, असाच आपल्या भारुडातील गायक, युवा गायक सन्माननीय कुमार सुयोग घडशी यांना मी विनंती करतोय आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या ठिकाणी सुयोग घडशी यांचा देखील सन्मान होतोय. मित्रांनो, मी सातत्याने एक सांगू इच्छितो, मगाशी सुद्धा सांगितलं होतं, जो सोसतो मेहनतीचा कळा त्याच्या त्यालाच सोबती सन्मानाच्या माळा. मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येकानं केलेल्या कलेचा सन्मान आणि प्रत्येकाच्या मेहनतीचा सन्मान मित्रांनो या ठिकाणी होतोय. तर प्रत्येकाने टाळ्यांच्या गजरात प्रत्येकाचं स्वागत करायचं आहे. मित्रांनो, यानंतरचा पुढील सन्मान असेल ज्यानं पांगेरा नावाच्या नाट्य कलाकृतीमध्ये खानाची भूमिका बजावली, तो अर्थात आपण जर पाहिलं तर ज्यानं गाणं गायनाची भूमिका देखील बजावली असा आपला आवडता कलाकार प्रशांत श्री प्रशांत पडवळ यांचा देखील सन्मान होईल. मी त्यांना विनंती करतोय आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्या ठिकाणी गंगारामजी गुलकार साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. मित्रांनो, ज्या कलाकारांना रंगरूप देण्याचं काम केलं अशा व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी सन्मान होताना आपण पाहतोय प्रशांतजी पडवळ यांचा. तसंच मित्रांनो, असं म्हटलं जातं कलाकाराच्या आवाजामध्ये कदाचित जादू आहे की काय, त्यामुळे कदाचित तो कलाकार प्रेक्षकांच्या हृदयापर्यंत सहजरित्या पोचतो. असेच आपल्या भारुडातील गायन कलाकार सन्माननीय शाहीर रवींद्रजी भेरे यांचा देखील सन्मान होईल. मी प्रशांतजी पडवळ यांना विनंती करतोय आपण त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे.
आणि कोकणातील नामवंत शाहीर मित्रांनो, आणि आपलं भाग्य समजावं, आपण नामवंत लोकांच्या सानिध्यात राहतोय आणि हे आपलं भाग्य आहे, नामवंत कलाकारांसोबत आपण वावरतोय. म्हणजे मी मगाशी सुरुवातीला सांगितलं होतं, उजळ उजळले भाग्य आता अवघी चिंता भरली. म्हणजे अशा लोकांच्या सहवासात, अशा व्यक्तींच्या सहवासात आपण राहत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची चिंता करायची गरज नाहीये. यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल सन्माननीय श्री दिनेशजी घाडी, दिनेश घाडे यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतोय दीपकजी कारकर साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होईल. दिनेशजी घाडे नक्कीच सन्मान होत होतोय मित्रांनो. प्रत्येकाच्या कलेनुसार, प्रत्येकाच्या कलाकारानुसार, प्रत्येकाच्या कलेनुसार मित्रांनो हा सन्मान होत असताना मला एक आठवलं की साडेतीनशे वर्षापूर्वी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि माझा राजा शककर्ता झाला आणि माझा राजा छत्रपती झाला. आणि छत्रपती राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये सुद्धा प्रत्येक मावळ्याचा आणि प्रत्येकाच्या कारकिर्दीनुसार सन्मान केला गेला होता. तसाच आज कुठेतरी हा सोहळा होतोय. मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या या सन्मान सोहळ्यासाठी होऊ द्या आणि एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी होऊ द्या. मित्रांनो यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल मित्रांनो, आपल्या आवाजाच्या माध्यमातून, आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपल्या जगाला आणि अवघ्या विश्वाला ज्यांना आपलंसं केलं ना, असा आपला आवडता आणि माझा आवडता कलाकार, आवडता गायक सन्माननीय श्री सागर दादा नवळे यांना मी विनंती करतोय. मित्रांनो या कलाकारासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मी सन्माननीय दीपकजी कारकर यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते सन्मान करायचा आहे. मित्रांनो आता जर आपण पाहिलं ना तर काही काळापूर्वी आपल्या शिमग्यामध्ये गाणं गाजलं आणि ते गाणं अक्षरशः लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचलं, घराघरात गाणं पोहोचवलं आणि ज्याच्या लेखणीच्या माध्यमातून ते पोहोचलं गेलं ना तो आपला कलाकार आहे मित्रांनो. त्या, त्याच्या कलेसाठी आणि त्याच्या लेखणीसाठी आपण त्याला सलाम करूया. अशा सागर नवले यांचा सन्मान होतोय. मित्रांनो यानंतरचा पुढील सन्मान असेल सन्माननीय गीतकार आहेत, लेखक आहेत आणि चांगल्या प्रकारचं ज्यांनी लेखन केलं ते अर्थात सन्माननीय श्री रामचंद्र करबटे हे कलाकार आहेत, ज्यांनी मुसलमान हेर ची भूमिका बजावली, ते देखील त्यांचा देखील सन्मान होईल. ते आज कार्यक्रमाला नाही आहेत, कुणी जर त्याचे हित त्यांचे हितचिंतक असतील तर त्यांनी घेतलं तरी काही हरकत नाही आहे. आपण पुन्हा एकदा पुढील सन्मान सोहळ्याच्या दिशेने वळतोय. पुढचा सत्कार मूर्ती आहे, सन्मान मूर्ती आहे सन्माननीय कुमार प्रसाद खांबे जर असेल तर मित्रांनो कुणी नक्कीच जर त्यांचा देखील बंधू आहे तर बंधूंच्या मार्फत त्यांचा सन्मान स्वीकारला जातोय. मित्रांनो ह्या प्रसाद खांबे नावाच्या व्यक्तिमत्वाने सुद्धा आपल्या भारुड कलेची संकल्पना ज्या दिवसापासून निर्माण झाली आणि प्रत्येक कलाकाराच्या रियासीसाठी असेल किंवा प्रत्येक वेळोवेळी जिथे कमी तिथे आम्ही असं ज्याचं प्रोत्साहन लाभलं ते असा प्रसाद खांबे त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी होतोय.
यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल सन्माननीय प्रवीणजी खुळे यांचा देखील सन्मान होईल. या ठिकाणी प्रवीणजी खुळे यांचा सन्मान होतोय. एक चांगलं व्यक्तिमत्व ज्यांनी खऱ्या अर्थाने वेळोवेळी चांगल्या प्रकारचं सपोर्ट मार्गदर्शन करण्याचा जे प्रयत्न केला आणि भारूड यशस्वी करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे, असे सन्माननीय प्रवीणजी खुळे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. कदाचित असं वाटतं की असं म्हटलं जातं, मी कदाचित ज्या ज्या वेळी रंगमंचावर उभा असतो, ज्या ज्या वेळी आपला कोकणचं विश्लेषण करत असतो ना, त्या त्यावेळी मला एक नेमकं आठवतं की कोकण आणि कोकणचा कलाकार याची जन्मताच कलेशी नाळ जुळली आहे की काय असं मला कदाचित भासतं, कधी कधी वाटतं. परंतु हा कलाकार जन्माला आल्यानंतर त्या कलाकाराची आणि शब्दाची जणू नाळ जोडली की काय असं वाटतं. असा आपल्याच भारुडातील एक कलाकार ज्याला मोजक्या भाषेत आणि साध्या भाषेत जर शब्दाने वर्णन करायचं गेलं तर शब्दांचा जादूगार आणि ज्यानं कोकणच्या लाल मातीचं वर्णन देखील आपल्या लेखणीच्या माध्यमातून आणि शब्दा शब्दातून प्रत्येकामध्ये ते वाक्य निर्माण करण्याचा प्रयत्न केलं, असा आपल्या भारुडातील कलाकार सन्माननीय श्री भास्करजी आगरे यांचा देखील सन्मान होईल. मी म्हटलं होतं लेखणीचा जादूगार, त्या माणसानं अक्षरशः कोकणावरती कोणतंही संकट येवो, परंतु पहिली संकट आल्यानंतर पहिली लेखणी यांची असते, त्यांचे पहिले शब्द असतात लोकांच्या हृदयापर्यंत भिडणारे हे शब्द. मी मोजक्या भाषेत सांगतो, शब्दांचा जादूगार असणाऱ्या आमच्या कलाकाराचा सन्माननीय भास्करजी आगरे यांचा सन्मान होतो. मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी पाहिलं असेल की मुजरा राज हे वगनाट्य सर्वांच्या हृदयापर्यंत पोहोचलं. पांगेरानंतर यशस्वी पांगेरा ह्या नाट्य कलाकृतीनंतर पुढील जर नाट्य जर असेल तर मुजरा राज हे देखील आपण नाट्य कलाकृती पाहिली, ते आता त्याचे लेखक सन्माननीय सचिन दादा धुमक. परंतु मित्रांनो, या नाट्य कलाकृतीमध्ये अक्षरशः शिवाजी महाराजांची भूमिका बजावणारे आपल्यातील एक युवा कलाकार रोशनजी पास्टे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होईल. मित्रांनो, त्यांच्याकडे जर आपण त्या दिवशी जर पाहिलं असेल, अक्षरशः त्या त्या नाट्य कलाकृती पाहत असताना अक्षरशः शिवाजी महाराज त्या ठिकाणी येतात की काय असे कुठेतरी आपल्याला भास होत होते, आणि त्या अशा कलाकाराचा रोशनजी पास्टे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होईल. तुषारजी पंढरी साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होतो.
या ठिकाणी पुढील शुभ सन्मान असेल कुमार समीर भूमकर. मित्रांनो, ह्या कलाकाराला सुद्धा आपल्या भारूड कलेमध्ये शंकराची ज्याने भूमिका बजावली तो असला कलाकार समीर भूमकर. आणि वगनाट्यामध्ये एक मावळ्याची देखील भूमिका बजावली, कणखर असा मावळा देखील तो होता आणि धाडधकटपणे उभा होता, लढत होता आणि घडत होता आणि प्रेक्षकापर्यंत पोहोचत होता. असा मावळ्याचा आज समीर भूमकर याचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मित्रांनो, असं म्हटलं जातं माणसाचं कर्तृत्व, माणसाचं वक्तृत्व, माणसाची बोली माणसाला आयुष्यामध्ये कदाचित घडवते की काय असं आपल्याला पाहतो, परंतु वेळोवेळी प्रत्येक नक्कीच मित्रांनो जर आपण पाहिलं की माणसाचं कर्तृत्व, माणसाचं नेतृत्व माणसाला प्रत्येक वेळी घडवत असतं. आणि जर आपण पाहिलं ना तर आपलं भारूड कलेमध्ये एक चांगल्या प्रकारचं योगदान आहे. आणि ज्यांना जर पाहिल्यानंतर थोडी भीती वाटते आणि ज्यांना एक आपण म्हटलं जातं, ज्यांनी आपल्या भारूड कलेमध्ये पांगेरा नावाच्या वगनाट्य कलाकृतीमध्ये ज्यांनी वाघाची भूमिका बजावली आणि आजही त्यांना आपण वाघ म्हणूनच संबोधतो. आणि भारूड कलेमध्ये ज्यांनी आपल्याला वेळोवेळी सहकार्य केलं आणि ज्यांच्या हाताला चव आहे, म्हणतात ना माणसाच्या म्हणजे माणसाने प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो, माणसामध्ये माणसाने जगण्यामध्ये प्रत्येक अचिव्हमेंट वेगळी केलेली असते, ती त्यांनी केलेली आहे. अशी आपल्या वगनाट्यामध्ये वाघाची भूमिका बजावणारे सन्माननीय भरतजी नावडे साहेब यांचा देखील सन्मान होतोय. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मी विनंती करतोय सचिन दादा धुमक, हे एक युद्ध युद्ध झालं होतं पांगेरा आणि वाघाचं युद्ध, आणि आता मात्र पांगेराच्या हातातून वाघाचा सन्मान होतोय. म्हणजे ज्या पद्धतीने वाघासमोर पांगेरा गेला होता, रामजी पांगेरा, त्याच वाघासमोर आता सन्मान केला जातोय. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवूया. सन्मान होतोय कलेचा, सन्मान होतोय प्रत्येकाच्या मेहनतीचा. मित्रांनो, आपल्याला कंटाळा येऊ नये म्हणून आम्ही मध्ये मध्ये सन्मान सोहळा घेतोय, मध्ये मध्ये प्रत्येकाचं मनोगत देखील घेतोय. मी विनंती करतोय या ठिकाणी आपलं मनोगत मांडण्यासाठी ज्यानं आपली खाण्याची भूमिका बजावली, चांगल्या प्रकारे महबत महबत खाण्याची भूमिका ज्यांनी बजावली ते अर्थात प्रशांतजी पडवळ यांना मी विनंती करतोय आपल्या मोजक्या शब्दात आपण आपला भारुडातील प्रवास आपण मांडायचा आहे. मित्रांनो, मी विनंती करतोय, मी प्रत्येक कलाकाराला या ठिकाणी बोलण्याची संधी देणार आहे, कारण आपण दिलेलं योगदान हे खूप लाख मोलाचं आहे आणि आपले अनुभव आमच्यापर्यंत पोहोचणं देखील गरजेचं आहे. मी विनंती करतोय प्रशांतजी पडवळ यांना आपलं मनोगत मांडायचं आहे.
नमस्कार सर्व गुरुवर्य आणि सर्व जमलेले इथे कलाकार मंडळी, म्हणजे आपले मित्र आहेत आणि हा आपला सगळ्यात बेस्ट दादूच आहे. मी काय बोलतो, हे काय आपल्याला जमत नाही बोलायचं.
एकच बोलेन की आपण कलाकार तर आम्ही लहानपणापासून होतोच, पण ह्या भारुडाच्या माध्यमातून विविध विभागातून विविध म्हणजे खूप ठिकाणाहून जे आपण एकत्र भेटलो ना, त्याची मजा होती. एक दोन महिने आपण रेसल म्हणा किंवा त्या भारुड्यापेक्षा आमची जी बॉन्डिंग झाली ना ती भारी होती. भारूड सक्सेस करणारे हे किंवा सर्व मोठी लोक आहेत, आपल्याला काही काम नाही त्याचं, पण जे आपण जे जमलो होतो आणि आपण जे गप्पा मारायचो, मजा करायचो, आणि ते चहा होती ना ती सात रुपयाची, एक नंबर. म्हणजे ह्या आठवणी. आणि ह्याच्यातलीच एक आठवण म्हणजे सांगायचे म्हणजे, ये तो नाइंसाफी हो गई, अब बादशाह को मुंह कैसे दिखाऊं, या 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 या. सेम अशा टाळ्या मला त्या रंगमंचावरती मिळाल्या. आणि जेव्हा आतमध्ये मी जात होतो बॅक स्टेज, काही मित्रांनी, काही या कलाकारांनी मला मिठी मारली, हे इथे भरून आलं, बस बाकी काय नाही, एवढंच सांगायचं होतं. आणि विशेष म्हणजे दादूचं कौतुक, मला एक छोटंसं गाणं या आपल्या भारुडामध्ये बोलायला दिलं. डोईत गजरा मालवणी छान, या गाण्याचा वन्स मोर मी माझ्या नमनामध्ये पाच वेळा वन्स मोर मित्रांनी मला भेटला. माझ्या वडिलांनी पाचशेची नोट आहे ना, पाचशेची नोट मला बोलले माईकवर सांगू नकोस, कारण आमच्या नमनाचा मीच सगळं आहे, माईकवर सांगू नकोस, इथे खिशात ठेवली. पाच वेळा वन्स मोर त्या आपल्या दादा गाण्याचा झाला. म्हणून परत आभार सर्वांचे आणि सर्व मित्रांचे, धन्यवाद. एवढंच बोलायचं होतं.
नक्की तर कदाचित मला वाटलं की ते मोहब्बत खान आला की काय आणि कदाचित आता युद्ध वगैरे होत आहे की काय, परंतु सावरलं. परंतु प्रत्येकाचे अनुभव आहेत ना, ते अनुभव आपल्यापर्यंत पोहोचणे देखील गरजेचं आहे. यानंतर मी येतोय मनोगत आपल्या कवितेतून मांडण्यासाठी. मित्रांनो, मी मगाशी सांगितलं होतं ज्यांनी कोकणच्या मातीपासून आणि चांद्यापासून बांधल्यापर्यंत आणि लाल मातीपासून प्रत्येक झाडा झुडपापर्यंत, मातीपासून झाडापर्यंत, मुळापासून टोकापर्यंत ज्यांनी आपली लेखणी मांडली ते अर्थात आपल्या लोक शब्दांचा जादूगार, राजापूर तालुक्यातील एक छोट्याशा गावातून बिलॉंग करणारं हे व्यक्तिमत्व, आपल्या भारूड कलेतील एक कलाकार सन्माननीय भास्करजी आगरे यांना मी विनंती करतोय आपल्या लेखणीतून साकार झालेली त्यांनी कविता आपण सादर करायची आहे.
नमस्कार, मी भास्कर आगरे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझे कलाकार बंधू आणि महिला वर्गाला साष्टांग दंडवत करतो आणि मी माझ्या कवितेकडे, स्वरचित कवितेकडे वळतोय. माझ्या माझ्या कवितेचं नाव आहे मी एक कलाकार. काही दिवसांपूर्वी सचिन दादांनी सहज असा मेसेज केला होता की आगरे, तुम्ही आपली कविता सादर करणार का? तर दादा बोललो हो, मी सुरुवात करतो लिहायला. आणि मी एक तासाभरानंतर रिप्लाय केला की माझी तयारी झालेली आहे, तर मी सादरीकरणाला तयार आहे. तर मी आता सादरीकरण करतो माझ्या कवितेला, मी एक कलाकार म्हणून. जन्म घेऊन मी भुवरी धरतीवर ओझे झालो, जन्म घेऊन मी भुवरी धरतीवर ओझे झालो, कसे फेडू मी तुझे पांग का मी जन्मास आलो, कसे फेडू मी तुझे पांग का मी जन्मास आलो. चार वर्ष चार वर्ग शिकून आता मोठं व्हायचं म्हणतो, चार वर्ग शिकून आता मोठं व्हायचं म्हणतो, मित्रांच्या सहवासातून अंगी कला गुण आणतो, मित्रांच्या सहवासातून अंगी कला गुण आणतो. माझ्या अंगातली कला अंगणात सादर करतो, माझ्या अंग माझ्या अंगातली कला अंगणात सादर करतो, चार चौघांना आवडली तर पुढचा मार्ग धरतो, चार चौघांना आवडली तर पुढचा मार्ग धरतो. कैक झाले कलाकार किती झाले माती मोल, कैक झाले कलाकार किती झाले माती मोल, खस्ता खाल्ल्या आयुष्यात त्यांचे नाही कोणाचं मोल, खस्ता खाल्ल्या आयुष्यात त्याचे नाही कोणाचं मोल. वाड वडिलांची ती ठेव सोडू नका कोणी वाऱ्यावर, वाड वडिलांची ती ठेव सोडू नका कोणी वाऱ्यावर, हृदयात जपलेली कला जाऊ दे अवकाशीच्या ताऱ्यावर, हृदयात जपलेली कला जाऊ दे अवकाशीच्या ताऱ्यावर. या ठिकाणी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद. नक्कीच मित्रांनो, कलाकाराला उंच झेप घेण्यासाठी आणि भरारी घेण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन हवं असतं आणि मार्गदर्शन इथून निर्माण होतं. मी सांगितलं मगाशी सुरुवातीपासून मी सांगतोय, टीम सचिन चाहते परिवार हा परिवार नसून इथे हिरे घडले जातात आणि इथे हिरे घडवण्याचं काम केलं जातं. नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येकाचा या ठिकाणी सन्मान होतोय. पुन्हा एकदा मी सन्मान सोहळ्याच्या दिशेने जातोय. या ठिकाणी यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल सन्माननीय श्री मित्रांनो, ज्यांनी आपल्या जर आपण पाहिलं तर आपल्या भारूड कलेमध्ये ज्या ज्यांनी तुकाराम महाराजांची भूमिका बजावली ते अर्थात सन्माननीय दीपक सर डिंगणकर स्वतः कवी आहेत, स्वतः लेखक आहेत आणि स्वतः शाहीर सुद्धा आहेत. असे सन्माननीय दीपकजी डिंगणकर यांचा सन्मान होतोय. एक कलाकाराचा सन्मान होतोय, कलाकाराच्या कलेचा मित्रांनो सन्मान होतोय. आपण जोरदार मित्रांनो टाळ्या वाजवायच्या आहेत. दीपकजी कारकर साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
या ठिकाणी यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल मित्रांनो, ज्या कलाकारानं आपल्या पांगेरा नावाच्या नाट्य कलाकृतीमध्ये खानाची भूमिका बजावली आणि कला सादर करत असताना प्रत्येका प्रत्येक प्रेक्षकाच्या हृदयावरती ज्यानं घर करून गेलं तो आपला सर्वांचा लाडका कलाकार कुमार केतन भागडे याचा देखील या ठिकाणी सन्मान होईल. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या टाळ्या कुठेतरी कमी पडतायत, आपला उत्साह शेगेला नेऊन पोचवायचं आम्ही काम करतोय, परंतु आपल्या जोपर्यंत टाळ्यांची साथ आपली येत नाहीये तोपर्यंत यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल ज्या कलाकारानं आपल्या नाट्य कलाकृतीमध्ये अर्थात गवळण कलाकृतीमध्ये ज्या कलाकार ताईनं आपली एक चांगली भूमिका बजावली ती अर्थात कुमारी गौरी उदेग हिचा देखील या ठिकाणी सन्मान होईल. मी गौरी उदेग यांना विनंती करतोय, मी बाबांना विनंती करतोय, पंधरे बाबांना विनंती करतोय आपल्या शुभहस्ते सन्मान करायचा आहे. म्हणजे या ताईचं इतकं भाग्य असेल की पंधरे बाबांसारख्या मोठ्या कलाकारांच्या हातातून तिचा सन्मान होतोय. मित्रांनो अजून आपल्याला जीवनात काय पाहिजे, म्हणजे आता या ताईनं जीवनाची कुठेतरी सुरुवात करावी आणि सुरुवातीनं तिनं टाकलेलं पाऊल आणि तिला मिळालं यश आणि मिळालेला यशाचा सन्मान एखाद्या मोठ्या व्यक्तिमत्वाच्या हातातून व्हावा यासारखं भाग्य कोणतं असेल. यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल सन्माननीय कुमार कुमारी श्रावणी माटळ यांचा देखील सन्मान असेल. या कलाकाराने सुद्धा मित्रांनो चांगल्या प्रकारचं योगदान आपण पाहिलं आणि रुक्मिणीची ज्यानं कला विठ्ठलाची ज्यानं भूमिका बजावली ती अर्थात श्रावणी माटळ यांचा देखील सन्मान होतोय. मित्रांनो हे छोटे छोटे कलाकार आहेत ना, उद्या आपल्या कोकणचं भवितव्य आहेत आणि मुंबई सारख्या कलानगरीमध्ये हे आपल्या कलेचं वर्चस्व प्रस्थापित करताना मित्रांनो आपण पाहणार आहोत. मित्रांनो असं म्हटलं जातं यानंतरचा पुढील शुभ सन्मान आहे तो अर्थात असं म्हटलं जातं की वारसा कशा पद्धतीने आपण चालवावा, म्हणजे वडील कवी आहेत, वडिलांच्या अंगात कला आहे आणि आपल्या अंगामध्ये वडिलांनी सांगितलंय तू सुद्धा एक चांगला कलाकार होऊ शकतेस, हे देखील ज्यांनी पाहिलं. म्हटलं जातं की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, ते देखील बाळाचे त्या बाळाचे पाय पाळण्यात दिसले आणि वडिलांनी कला आपल्या मुलीला कलाकार घडवण्यासाठी एक मार्गदर्शन केलं आणि कलाकार घडवलं. अशा कुमारी आर्या आगरे यांचा देखील सन्मान होईल. मी विनंती करतोय की सचिन दादा धुमाळकर यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा. मित्रांनो ह्या छोट्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. हे आज जरी छोटे असले तरी उद्या आपल्या कलेचे हे उद्याचे आपले पाईक आहेत आणि आपली कला जोपासण्यासाठी मोलाचा त्यांचा वाटा असणार आहे, त्यात काही मात्र शंका नाहीये. मित्रांनो यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल तो अर्थात आपल्या भारुड नमन कलेमध्ये अर्थात गौरंगी भारुड कलेमध्ये ज्यांनी मोलाचं योगदान दिलं, ज्या कलाकारानं आपली कला प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, अक्षरशः नृत्याचा नृत्याविष्कार करून दाखवला आणि प्रेक्षकांच्या हृदयापर्यंत पोहोचला तो अर्थात आपला गौरव कलाकार सन्माननीय श्री निलेश मांडव याचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मित्रांनो, त्यांनी बजावलेली भूमिका आता जर आपण पाहिली तर हिराची भूमिका होती आणि हिरा एक नटखट हिरा अक्षरशः प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करताना देखील आपण पाहिली. मित्रांनो, आपल्या टाळ्या कुठेतरी कमी पडतायत. नक्कीच मित्रांनो, खाता खाता टाळी वाजवा म्हणजे अर्थात थोडा व्यायाम सुद्धा होईल, खाल्लेलं सुद्धा जीवे.